SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माजी नगरसेविकेला घरात घुसून मारहाण. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील काळेनगर परिसरातील घटना. सविस्तर वृत्त असे, माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी पदाधिकारी योगिता आहेर यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत त्यांनी सातपूर पोलिसांत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. यावेळी बोलताना अधिक माहिती माजी नगरसेविका योगिता आहेर यांनी दिली.
आज आम्ही लग्नाला निघालो होतो आणि मुलगा ऑफिसला निघाला. फक्त घरातनं बाहेर गाडी काढायचं निमित्त झालं. रोजच आम्ही गाडी काढतो. गेले 30 वर्षापासून आम्ही काळेनगरमध्ये राहत आहोत आणि राहत असताना ह्या अडचणी दररोजच येतात, पण आम्ही त्याला दुर्लक्ष करतो. आमच्या शेजारी संत कबीर नगर आहे. त्या झोपडपट्टीवासियांचा आम्हाला नेहमीच त्रास होत असतो, पण आम्ही सोडून देतो काही गोष्टी, चला बा जाऊ द्या. पण आज कहर झाला. एका मुलाने फक्त त्याला एवढंच म्हटलं, "अरे बाबा, तू थांबला पाहिजे होता, एवढी घाई करायची गरज नव्हती." त्याने शिवीगाळ केली, दगडफेक केला आणि माझ्या अंगावर हल्ला केला आणि आमच्या घरावर दगडफेक केली. आणि तेवढ्या वेळामध्ये मुलांना त्याने काही 7, 8, 10 मुलांना फोन केले आणि ताबडतोब या, यांना आम्हाला ठेवायचं नाही आज, अशा पद्धतीचं संभाषण त्याने फोनवर केलं. आणि त्या काळामध्ये माझ्या भावाला त्याने मारलं, मला मारलं, माझ्या मुलावर हल्ला केला आणि त्यानंतर माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले. असं जर घडत असेल तर समाजातल्या लोकांनी, म्हणजे मी तर आज नगरसेवक आहे, शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीची, आणि आमच्यावर जर असे हल्ले व्हायला लागले तर जनरल पब्लिकने कसं राहायचं? हे रोजच्या जर अशा घटना घडायला लागल्या तर हे अगदी निंदाकारक आहे असं माझं मत आहे. आम्ही फोन केले, आमच्या शहर अध्यक्षांनी ताबडतोब पोलीस पाठवले. सातपूर police station, Gangapur police station, सर्व हद्दीतले लोक आले आणि सर्वांनी आम्हाला मदत केली आहे. त्या पद्धतीची मदतही सुरू आहे. अपेक्षा करते की पोलिसांनी कुणाच्याही दबावाखाली न येऊन ह्या लोकांना बोलावून पकडून धडे दिले पाहिजे की जेणेकरून हे पुढे कुठल्याही महिला किंवा कुठल्याही फॅमिलीवर असा प्रसंग येऊ नये.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.